ओम शिव गोरक्ष. मंडळी नमस्कार. सर्वप्रथम शुभ दुपार. मंडळी, माझं नाव रणजित आणि आपण पाहतात bullet guruji हा आपला यूट्यूब चॅनल. मंडळी, आपल्या मराठ्यांच्या इतिहासामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आजपर्यंत आपल्या मराठ्यांपासून, संपूर्ण बारा बलुतेदारांपासून, संपूर्ण हिंदू धर्मापासून आणि संपूर्ण सनातन धर्मापासून अनेक अशा गोष्टी लपवून ठेवल्या गेल्यात. मंडळी, याच काही गोष्टींचा आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून उजागरा करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मंडळी, मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. अर्थात या गोष्टीला स्वागत नाही म्हणता यायचं, ही आपल्या मराठ्यांसाठीची एक प्रकारची शोककळा असणार आहे. कारण मी गेले दहा ते बारा दिवस झाले किंवा त्यापेक्षा जास्त मी पुण्याहून निघालो आहे नगरमध्ये येऊन नगर जिल्ह्याची सफर करण्यासाठी, नगर जिल्ह्याची सहल करण्यासाठी. मी नगरमधल्या कित्येक लोकांना काही इतिहासातल्या गोष्टी विचारल्या, काही छत्रपती शिवाजी महाराजांबाबतीतल्या गोष्टी विचारल्या, काही शंभूराजांबद्दलच्या गोष्टी विचारल्या. तर मी ज्या वेळेसला इतरत्र लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुटुंबाबद्दलची माहिती विचारली, अनेकांची मते वेगवेगळी आली, अनेकांना, बऱ्याचशा लोकांना अद्याप त्या गोष्टीबद्दल माहिती देखील नाही आहे. तर मंडळी, आपण आज अशाच इतिहासामध्ये लपलेल्या एका पानाबद्दल माहिती घ्यायला आलो आहे. आणि इतिहासामध्ये लपलेलं असं एक गुपित आहे ज्याला खरोखर लोकांच्या समोर आणलं गेलं नाही तर येत्या काळामध्ये ही समाधी म्हणा किंवा हे स्थळ म्हणा, हे क्षेत्र म्हणा, की हा झालेला संग्राम म्हणा, किंवा या हा झालेला महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला गनिमी कावा म्हणा, हा कायमचा लपला जाईल. मंडळी, आज आपण आलेलो आहोत भातवडी येथील छत्रपती शिवाजी महाराजांचे सख्खे चुलते sharifji raje bhosale यांच्या समाधी स्थळावरती. आणि मंडळी, याच ठिकाणी झालं होतं महाराष्ट्रातलं सगळ्यात पहिलं रणसंग्रामाचं युद्ध, ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिल्यांदा गनिमी कावा हा तयार केला गेला होता आणि गनिमी काव्याचा वापर केला गेला होता. मंडळी, चला आता सगळ्यात पहिल्यांदा आपण समाधीचं दर्शन घेऊया, समाधीच्या इतरत्र आजूबाजूच्या गोष्टी जाणून घेऊया आणि त्यानंतर मी पुढे जाऊन तुम्हाला सगळ्या गोष्टी सविस्तर सांगतो. ओके, चलो.
sharifji maloji raje bhosale. जन्म इसवी सन पंधराशे शहाण्णव तर मृत्यू इसवी सन सोळाशे चोवीस. शहाजीराजे यांच्या जन्मानंतर दोन वर्षांनी sharifji राजे यांचा जन्म झाला. भातोडीच्या लढाईत त्यांनी गाजवलेल्या पराक्रमाची माहिती शिवभारत तसेच रियासती यामध्ये मिळते.
इतिहास प्रसिद्ध भातवडीचे युद्ध हे आपल्याला ठाऊकच असेल. निजामशहा आणि मोघल व आदिलशाह यांच्या संयुक्त फौजांमध्ये इसवी सन सोळाशे चोवीसमध्ये अहमदनगरजवळ भातवडी येथे हे युद्ध झाले. या युद्धात शहाजीराजे भोसले यांनी अतुलनीय पराक्रम करून विजयश्री खेचून आणली. याच युद्धात शहाजीराजे यांचे बंधुराज sharifji raje bhosale यांनीसुद्धा पराक्रम केला आणि त्यांना या युद्धात वीरमरण आले. मंडळी, मराठ्यांच्या इतिहासाचा अभ्यास करताना स्थित्यंतर होणाऱ्या राजकारणात बऱ्याच उलथापालथ होणाऱ्या बऱ्याचशा लढाया दिसतात. दिल्ली दरबारी चर्चलेल्या प्रामुख्याने अशी कोणती लढाई आहे ज्यात हार किंवा जीतमध्ये मराठ्यांनी दाखवलेलं शौर्य जास्त उजवं ठरतं, असा सवाल जर कोणी केला तर आपल्याकडून पानिपतच्या युद्धाची आठवण येते. पानिपतचे युद्ध म्हणजे भातवडीचे युद्ध. पानिपतचे युद्ध मराठे हरले असे असले तरी त्यांनी अहमदशाह अब्दालीचा ज्या प्रकारे प्रतिकार केला त्यातून धडा घेऊन अब्दाली ज्याने मराठ्यांना हरवून देखील भारतात परत आलाच नाही किंवा वायव्येकडून एकही आक्रमण त्यानंतर भारतावर हल्ला करू शकला नाही. मराठ्यांच्या गौरवशाली इतिहासात अशीच एक लढाई सोळाशे चोवीस साली लढली गेली. स्वराज्याचं स्वप्न खऱ्या अर्थाने सुरू झालं आणि शहाजीराजे भोसले या नावाचा एक तडफदार सरदार खऱ्या अर्थाने नावारूपाला आला. आपल्या तलवारीच्या आणि मनगटाच्या जोरावर. कदाचित हीच होती गनिमी काव्याची सुरुवात आणि शहाजीराजेंच्या पराक्रमाची सुद्धा. मंडळी, पाहूयात काय आहे हे युद्ध आणि कसं वाढलं शहाजीराजेंचं भारतीय राजकारणातलं वजन. इसवी सन सोळाशे चोवीसमध्ये मलिक अंबर याने आदिलशाहीच्या ताब्यात असलेल्या अहमदनगरच्या किल्ल्याला वेढा दिला. मुघलांनी आदिलशाहीला मदत करण्याचे वचन दिले व मुघल आदिलशाहीच्या संयुक्त फौजा अहमदनगरकडे कूच झाल्या. ही बातमी मिळताच मलिक अंबरने वेढा उठवला व तो अहमदनगरपासून सुमारे वीस किमी अंतरावर भातवडी येथे गेला.
मुघल आदिलशाहीच्या संयुक्त फौजेपुढे निजामशाही फौज अगदीच कमी होती. शिवाय शहाजीराजे भोसले यांचे सासरे व मातब्बर सरदार लखुजी जाधव निजामशाही सोडून मुघलांना मिळाले होते. मुघल आदिलशाहीची संयुक्त फौज सुमारे ऐंशी हजार होती. मलिक अंबराने निजामशाहीची फौज तयार केली. त्यात शहाजी, sharifji, विठोजीचे आठ मुलगे, हंबीरराव चव्हाण, मुधोजी नाईक निंबाळकर, विठोजी काटे, नृसिंहपंत पिंगळे आणि अनेक मराठा सरदार होते. याशिवाय मनसूर खान, फतेह खान असे काही मुस्लिम सरदारही होते. पण मुख्य भरणा होता तो मराठ्यांचा. शहाजहानच्या दक्षिणेमध्ये स्वाऱ्या झाल्या ते साल होते सोळाशे सतरा ते सोळाशे एकवीस. शहाजहानचे सैन्य तेथे निजामशाही व आदिलशाही राजवटींसोबत लढत होते. त्याच कालावधीत निजामशाही सरदार मलिक अंबर याने त्याच्या मुत्सद्दीच्या आणि चातुर्याच्या जोरावर कुतुबशहा व आदिलशहा आणि ठिकठिकाणच्या मराठा सरदारांना एकत्र केले, कारण त्याला आता मोगल सैन्याशी टक्कर द्यायची होती. बऱ्हाणपूर आणि अहमदनगर या दोन शहरांच्या पलीकडे मोगल सत्ता पूर्ण नाहीशी झाली. मलिक अंबरने बऱ्हाणपूरला वेढा घातला. बऱ्हाणपूरला वाचवण्यासाठी त्यावेळी मोगल सुभेदार खान यास सहा महिने लागले. जहांगीर बादशाहने शहाजहान यास पुन्हा दक्षिणेस पाठवले. जहांगीर प्रकृती अवस्थेमुळे नूरजहानच्या सल्ल्याने चालला होता. ती स्वतः राजकीय वजन वाढवण्यासाठी शहाजहानच्या विरुद्ध कारस्थाने करत होती. शहाजहानने त्याचा भाऊ खुसरूर यास बऱ्हाणपूरला बोलवून घेतले होते. इकडे मलिक अंबरने मोगल सैन्यास हैराण करायला सुरुवात केली होती आणि त्यांना कोंडीत पकडण्यासाठी अहमदनगर शहराला वेढा घालत तो पैठणपर्यंत पोचला होता. परंतु नंतर मोगलांपुढे इलाज चालेना म्हणून त्याने शरणागती पत्करली. पैठणहून शहाजहान परत बऱ्हाणपूरला गेला व तेथे त्याने त्याचा भाऊ खुसरूर याचा काटा फाडला. नंतर तो दिल्लीस गेला. मंडळी, मराठा सरदार मालोजीराजे व शहाजीराजे हे निजामशहाच्या बाजूने लढत होते. त्याचवेळी शहाजीराजेंचे सासरे लखोजीराव जाधव यांचे संबंध बिघडले होते.
त्या सुमारास खंडागळे हत्ती प्रकरण झाले. त्यात दत्ताजी जाधव व संभाजी भोसले ठार झाले. शहाजी राजेंनाही जखमा झाल्या. शहाजहानबद्दल जहांगीर बादशाचे मत अतिशय वाईट होते. नूरजहान तर शहाजहानचा द्वेष करतच होती. तिने शहाजहानला पकडण्याचाही घाट घातला. शहाजहानचा पाठलाग फारच वाढल्यावर त्याने बापाकडे क्षमा मागून त्याची मुले दारा व औरंगजेब यांना ओलीस ठेवले व स्वतः नाशिक येथे मलिक अंबरच्या आश्रयास राहिला. मलिक अंबरने मोगलांच्या गृहकलहाचा फायदा घेऊन त्याची युद्धनीती आखली. मोगलाईतील सेनापती महाबत खान शहाजहानच्या पाठलागासाठी दक्षिणेस आला. त्याला मलिक अंबर व आदिलशहा यांच्याकडून मदत हवी होती. आदिलशहाने मदत कबूल केली, कारण मलिक अंबर डोईजड होईल असे त्याला वाटत होते. उत्तरेकडील मोगल सैन्य मागवण्यात आले. आदिलशहाने त्याच्या बाजूस आणखी सरदार जमवले. इकडे मलिक अंबरनेही गोवळकोंडा विजयपूरपर्यंत स्वारी करून पैसा जमवला आणि त्याने मोगलांना तोंड देण्यासाठी पूर्ण तयारी केली. मलिक अंबर हा स्वतः भातवडी येथील गढीत जाऊन राहिला. भातवडीच्या जवळचा भाग थोडा डोंगराळ असल्याने गनिमी काव्यासाठी योग्य होता. तेथून मेहकर नदी वाहते. जवळच विस्तीर्ण तलाव होता. शहाजी राजांच्या सैन्याचा तो तलाव फोडून व ज्या बाजूने मोगली सैन्य येणार तिकडील वाटेवर चिखल पसरून ठेवला. त्यामुळे विजापूरकर आणि मोगलांचे सैन्य अडचणीत आले. ऐन पावसाळा चालू होता. रसद मिळणे अवघड होते. शहाजीराजे आणि मलिक अंबर यांनी बाहेरच्या सगळ्या वाटा बंद केल्यामुळे धान्यपुरवठा बंद झाला. शत्रू सैन्यासी उपासमार सुरू झाली. अनेक मोगल सरदार शहाजीराजे मलिक अंबर गटास येऊन मिळाले. शहाजीराजेंनी मोगलांकडून भाडोत्री सैन्यास गनिमी काव्याने हैराण केले. सगळीकडे भीती निर्माण झाली. अशा वेळी मलिक अंबरने मोगली सैन्यावर एकदम हल्ला चढवण्याचे ठरवले आणि मोगली सैन्यास बेसावध अवस्थेत गाठून कापाकापी सुरू केली. काही सरदार मारले तर काही सरदार युद्धभूमीवरून पळून गेले. भातवडीच्या त्या संग्रामात शहाजीराजांचा मोठा सहभाग होता. त्या लढाईतील त्यांचे युद्धतंत्र आणि पराक्रम यामुळे त्यांचा दबदबा वाढला. नंतर शहाजी व sharifji, महाबलवान खेळोजी, मलिक अंबरचे प्रिय करणारे कृष्णमुखी यवन सिद्धी, त्याचप्रमाणे हंबीरराव प्रभृती इतर पराक्रमी वीर त्यांनी हातात बाण, चक्रे, तलवारी, भाले, पट्टे घेऊन मोगलांच्या अफाट सैन्याची खूप कत्तल उडवली. तेव्हा शहाजी आणि त्यांच्या सैन्याचा रुद्रावतार पाहून मोगल सैनिक भयभीत होऊन जीव वाचवण्यासाठी दाही दिशा पळू लागले. निजामशाही मुळापासून नष्ट करण्यासाठी भारतभरातील इतर सत्ता एकत्र झाल्या होत्या, पण ते तितकेसे सोपे नव्हते, कारण निजामशाहीकडे शहाजी राजे आणि sharifji राजे हे भोसले घराण्यातील दोन पराक्रमी योद्धे होते. तलवारी भिडल्या आणि निजामशाही वाचवण्यासाठी शहाजीराजे आणि sharifji राजे निजामाचा वजीर मलिक अंबर याच्या साथीने भल्या मोठ्या शत्रुपक्षात सेनेला कापत सुटले. अशक्य वाटणाऱ्या या युद्धात शहाजीराजेंचा ऐतिहासिक विजय झाला, पण त्यांना आपले बंधू sharifji राजे यांना मात्र गमवावे लागले. मंडळी, भातवडीच्या युद्धामुळे मालोजीराजे व शहाजीराजे या पितापुत्रांच्या पराक्रमाचे दर्शन घडले. शहाजीराजेंची प्रतिष्ठा, पराक्रम व मत्सुद्दीपणा या गोष्टी सिद्ध झाल्या. गनिमी काव्याची लढाई ही किती उपयुक्त आहे हे भातवडीच्या लढाईने सिद्ध केले. कदाचित हाच गनिमी काव्याचा श्रीगणेशा ठरला व पुढे मराठेशाहीत उपयोगी ठरला. पुढे मलिक अंबरास शहाजीराजांचा द्वेष वाटू लागला, त्यामुळे शहाजीराजांनी निजामशाही सोडली आणि ते आदिलशाहीत दाखल झाले. शहाजीराजांनी चार वर्षे शहाजहानशी जो सामना दिला तो फारच महत्त्वाचा आहे. गनिमी काव्याने मोगलांशी लढल्यामुळे महाराष्ट्राचा डोंगराळ प्रदेश त्यांना माहिती झाला. शहाजीराजांनी त्यांच्या पाठीशी मावळ्यांची सेना उभी केली. निजामशाही बुडल्यानंतर ते आपल्या साधनसंपत्तीसह परत आदिलशाहीत गेले. त्यांच्या एवढा मातब्बर सरदार दक्षिणेत नव्हता, म्हणून आदिलशाहीत त्यांना त्याच सन्मानाने घेतले. अर्थात या युद्धात मराठी राज्याचा थेट संबंधच नाही, पण या लढाईचा परिणाम काही वेगळाच आहे. निजामशाहीच्या मलिक अंबरने आदिलशाही आणि मुघल या सत्तेला शह दिला. अहमदनगर येथून पाच कोसावर इसवी सन एकतीस ऑक्टोबर सोळाशे चोवीस साली झालेल्या या युद्धाने मलिक अंबरचं नाव भारतीय राजकारणात खूप पक्कं झालं. पण या युद्धात शरीफराजे भोसले मारले, पण शहाजीराजे भोसले या नावाचा एक तडफदार सरदार खऱ्या अर्थाने नावारूपाला आला.
पाहायला गेलं तर मराठे तर कोणत्याही लेखात शहाजीराजेंचं नाव या लढाईत नाही, पण शिवभारतकार शहाजींचं या लढाईत पराक्रम गाजवला म्हणून वर्णन करतो, जे योग्यच आहे. पुढे या युद्धामुळे शहाजीराजेंचं राजकीय वजन नक्कीच वाढलं. त्यातून शहाजीराजे निजामशाही सोडून आदिलशाहीत गेले. यातून शहाजींचा बोलबाला व्हायला सुरुवात झाली. पुढे शहाजींनी मूर्तिजा निजामशाही स्थापून समर्थपणे चालवली. यातच मराठे राज्य चालवू शकतात हे सिद्ध झालं. थोडक्यात या युद्धाचे शहाजीराजेंचा भारतीय राजकारणात उगम झाला. शहाजीराजे हे मातब्बर सरदार म्हणून उदयास आले. याचा परिणाम छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणावर नक्कीच झाला असेल. कदाचित स्वराज्याच्या देखण्या स्वप्नाचा हा श्रीगणेशा असावा.
जय शिवराय मंडळी. सध्या या समाधीला भेट दिल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट एक अशी वाटली की समाधीची जी जागा आहे ती खरोखर खूप छान प्रकारे व्यवस्थितमध्ये बनवून ठेवलेली आहे. त्या व्यतिरिक्त आजूबाजूचा जो परिसर आहे, अर्थात आत्ता गवत वाढलं आहे, घास वाढलेली आहे, त्यामुळं बहुतेक करून गावकऱ्यांकडून थोडं दुर्लक्ष होतं आहे असं थोडं दिसतंय. या ठिकाणी एक जी बारव आहे ती बारव आता वरनं झाडावरनं बऱ्याचशा गोष्टी पडलेल्या आहेत, मग तेवढं आपण एक मान्य करू, त्यामुळं एवढा काय विषय नाही. झालंच गेलंच अगदीच जर बोलायचं झालं तर ज्या प्रकारे समाधीस्थळावरती इतरत्र समाधीस्थळं आपण पाहतो किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा एखादा स्मारक पाहतो, छत्रपती संभाजी महाराजांचं एखादं स्मारक पाहतो, त्या ठिकाणी जसं स्मारकाच्या सभोवताली अतिशय उत्कृष्ट असं एखादं उद्यान बनवलेलं असतं, एखादी सुरुशु शिवसृष्टी बनवलेली असती, तसंच काहीसं जर भविष्यामध्ये या ठिकाणी बनणार असेल तर खरोखर सांगतो, आपले शिवभक्त जे कोणी असतील किंवा या भागात येणारे जे कोणी पर्यटक असतील ते खरोखर मनापासून या जागेला भेट देतील. त्याचबरोबर या गावाचा विकास होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या राजेंच्या कुटुंबातील व्यक्तींच्या समाधींचं संरक्षण होईल. सो मंडळी, माझं नाव रणजित, आपण पाहत आहात bullet guruji हा आपला यूट्यूब चॅनल. मंडळी, एवढं बोलून मी आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवतो. धन्यवाद. जय शिवराय. ओम शिवगोरक्ष आदेश. बोलायचे राहणच ना राहिले हो, समाधी ना शेवटी.